आणि कंट्रोलर म्हणून बाळासाहेब मेटकरी सर.
काकासाहेब पावड्याने घेऊन आपण पुढे येऊन थांबावं विनंती आहे. महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर नाना अबू माजी वस्ताद, नवनाथप्पा जगताप, नामदेव देवा राऊत नगराध्यक्ष, बाप्पाजी दांडे वस्ताद, विजय नाना मोडळे, विजय काका बराटे पुणे, सह्याद्री कुस्ती संकुल,
हो.
सनी मदने सांगली लालपीत आणि मनोज पवार बीड निळपीत.
पप्पू शेठ शहाणे, अंगद रुपनवर, कांतीलाल लोंढे, विलास मामा जगदाळे,
फीत बांधून तयार राहायचं आहे सनी.
चालू कुश्ती के पश्चात प्रणव हांडे सोलापुर लाल पट्टी, शिवराज झांजुर्णे नांदेड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
दादाराजे भोसले, काकासाहेब शेळके वस्ताद या मान्यवरांना घेऊन मॅट नंबर 2 वरती येतील. दीपकजी गांगर्डे आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी आत यावं.
मॅट क्रमांक 2 वर महाराष्ट्र केसरी गटातील कुस्ती चालू आहे. लाल कास्टमध्ये ओंकार हुलावले वाशिम आणि निळ्या
हॅलो.
एकच जण कोचिंग करा, एकच जण तिकडे कोचिंग करा.
कास्टमध्ये सुदर्शन मुळे लातूर.
भक्ती शक्तीचा संगम म्हणजे खेळ कुस्ती.
नाना
लाल मर्दानी लाल मातीतील खेळ म्हणजे कुस्ती. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत मुक्कामी. कोण होणार 2025 चा महाराष्ट्र केसरी आणि कोण घेऊन जाणार बुलट?
सनी मदने सांगली लालपीत आणि मनोज पवार बीड निळपीत.
नाना
लगेच कुस्ती लागणार आहे, फीत बांधा.
चालू कुस्तीचा गुण फलक 9-5.
Nikhil Jangde Jalna first call.
Maharashtra champion, ऑल इंडिया चॅम्पियन, वरिष्ठ TC रेल्वेचे संपतराव साळुंके या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनीही कुस्ती लावण्यासाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार हुलावले वाशिम हे विजयी.
Nikhil Jangde Jalna second call.
आत यावं. Chhatrapati पुरस्कार विजेते नाना
शिवराज Rakshe,
Jalna team manager नोंद घ्या.
शिवराज राक्षे लाल कास्टमध्ये या. अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टमध्ये या.
नामदेव देवा राऊत नगराध्यक्ष आपण पुढे या.
महाराष्ट्र केसरी गट.
रावसाहेब मगर महाराष्ट्र केसरी आपण पुढे या.
इस कुश्ती के पश्चात प्रणव
Nikhil Jangde
माजी वस्ताद
हांडे Solapur लाल
Jalna
नवनाथप्पा जगताप,
पट्टी, Shivraj
third call. Nikhil
Bappaji Dande वस्ताद,
झांजुर्णे नांदेड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
Jangde Jalna third and final call. Nikhil Jangde Jalna गैरहजर असल्याने लक्ष्मण देशमुख ठाणे शहर या पैलवानाला पुढे चाल देण्यात येत आहे.
विजय काका बराटे, पप्पू शेठ शहाणे, अंगद रुपनवर, कांतीलाल लोंढे, विलास मामा जगदाळे, दादा राजे भोसले, दीपक गांगार्डे
शिवराज राक्षे नांदेड लाल कास्टमध्ये या. अनिल राठोड निळ्या कास्टमध्ये या.
सनी मधने सांगली लालपीत आणि मनोज पवार बीड निळपीत.
मान्यवर मंडळी आज येत आहेत.
चला.
पहिले भगवंत केसरी काकासाहेब शेळके.
बाबा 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 बाबा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल चोळ सातारा विजयी.
शिवराज राक्षे मैदानात आला. बलाढ्य ताकदीचा पैलवान.
अनिल राठोड पहिला
आखाडा क्रमांक 2
कुस्ती लावण्यासाठी 1988
पुकार.
0-6 से कुश्ती बढ़ती हुई आगे.
सालचे महाराष्ट्र केसरी, ज्यांनी या अहिल्यानगरमध्येच मानाची गदा खांद्यावरती घेतली असे रावसाहेब मगरनाना आलेले.
लाल 0 ब्लू 6.
आबो माजिरे वस्ताद,
पुणे वर्सेस सातारा.
अनिल राठोड चला पैलवान.
कीर्तिवंत मल्लांचा इतिहास नवनाथ जगताप सोनारे, नामदेवराव राऊत, नगराध्यक्ष बप्पाजी धांडे, विजय
लाल पट्टी के पहलवान पुणे और ब्लू पट्टी के सातारा के पहलवान.
दोन्हीही पैलवान आले.
नाना मोढळे, विजय काका बराटे, पप्पू शेठ शहाणे, अंगद भाऊ रुपनवर, शांतीलाल लोंढे, विलास मामा जगदाळे, दादाराजे भोसले, दीपक
कॅमेरे टिपले.
ओ
गांगार्डे,
अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे.
काय तब्येती दिसायला लागल्या. हळूहळू हळूहळू
भगवंत केसरी अनेक पदकाचे मानकरी काकासाहेब शेळके,
रंगत यायला लागली. कर्जत जामखेडला
चालू कुश्ती के पश्चात प्रणव हांडे सोलापुर लाल पट्टी,
अनेक
आणि जनसागराचा महासागर तयार व्हायला लागलेला आहे.
शिवराज झांजुर्णे नांदेड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
अनेक मानाच्या मानकऱ्यांच्या शुभ हस्ते
माती आखाड्यावर मान्यवर येतील
महाराष्ट्राचं लक्ष कर्जतकडे.
महाराष्ट्रातील लाल माती जपणारी मंडळी आणि महाराष्ट्र केसरी रावसाहेब मगरनाना
कुस्तीला सरपंच युवराज पाटील, साईड पंच जयदीप चव्हाण, आखाडा प्रमुख धनंजय महाडिक,
यांच्या शुभ हस्ते आणि
मंगेश डोंगरे सर कंट्रोलर.
शिवराज राक्षे.
कार्यसम्राट लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार यांच्या उपस्थितीमध्ये कुस्ती सुरुवात होते.
कुस्तीला सुरुवात झाली आणि कुस्ती
सनी मदने सांगली लालपेठ आणि मनोज पवार पेठ निळेपेठ.
शिवराज राक्षे विजयी.
ब्लू ना. और इस समाप्त कुश्ती में
अण्णा यमकर लाल कास्टोमध्ये या.
राहुल कोरडे सातारा ये पहलवान विजयी.
आणि या कुस्तीमध्ये
चला साईनाथ नलवडे नांदेड लाल कास्टमध्ये या.
तुषार सोनवणे निळ्या कास्टोमध्ये या.
चैतन्य शेळके सिंधुदुर्ग निळ्या कास्टमध्ये या.
मारुती जाधव सर सरपंच म्हणून काम पाहतायत, आखाडा प्रमुख म्हणून सतीश कदम सर, साईड पंच म्हणून निलेश राऊत सर आणि कंट्रोलर म्हणून बाळासाहेब मेटकरी
अण्णा यमकर पहिला पुकार.
चलिए प्रणव
सर.
तुषार सोनवणे अहिल्यानगर आलेले पैलवान.
हांडे सोलापुर लाल पट्टी, शिवराज झांजुर्णे नांदेड़ नीली पट्टी.
या ठिकाणी
हा ऐका एक मिनिट,
अण्णा यमकर सांगली पहिला पुकार. चल पैलवान.
याच्यानंतर कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये येतील शहाजी आप्पा सोनवणे, वैभव शेठ दळवी, काकासाहेब शेळके, नितीन पैलवान नितीन धांडे, पैलवान विलास धांडे, गणेश पांडोळे सरपंच, सचिन सोनमाळी, जयसिंग दळवी
और इस कुश्ती के पश्चात पृथ्वीराज वाडक मुंबई उपनगर लाल पट्टी, गणेश झंझुर्णे ठाणे शहर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
ही मान्यवर मंडळी कुस्ती लावण्यासाठी येतील.
अतुल धावरे लाल कास्टोमध्ये तयार राहायचा आहे.
वेताळ शेळके सोलापूर जिल्हा लालपेठ आणि सागर मोहोळकर वाशिम निळपेठ तयार राहायचा आहे पुढच्या
रमेश्वर भैरवळ निळा कास्टूम.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वरती विशाल फिरंगे कोल्हापूर लाल कास्टमध्ये या.
कुस्तीसाठी.
कार्तिक ढोले यवतमाळ निळ्या कास्टमध्ये या.
अण्णा यमकर हातवर करा.
तुषार सोनवणे. चालू कुस्तीनंतर
तिथले जे स्वयंसेवक आहेत
अतुल धावरे कोल्हापूर शहर लाल कास्टूम, रमेश बहिरवाळ बीड निळा कास्टूम, पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल.
0-2 कुस्ती चालू आहे.